नमस्कार. रमा अक्षयला म्हणते, अक्षय तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, पण तुमचा या मुलीवरती विश्वास आहे. खरं सांगायचं तर मला तुमच्यासोबत राहायचंच नाही. तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्हीच मला ओळखलं नाहीत. तुम्ही माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून तुम्ही या नालायक माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि याला साथ कुणी दिली तर तुमच्याच या आजीने. या घरात आल्यापासून किती संकटं मी झेलली नाहीत, खूप संकटं मी झेलली. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला येता जाता मला नको नको त्या संकटांचा सामना करावा लागला, तरीसुद्धा मी मागे हटले नाही. पण आता मात्र खरंच बस, कारण मला खूपच आता विचित्र वाटायला लागलंय. काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारत नाही आहात अक्षय, तुम्ही मात्र माझ्या विरोधातच बोलताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा सॉरी, खरंच रमा सॉरी. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बघितलंस बघितलंस का माही, शेवटी प्रेम माझंच जिंकलं. तुला काय वाटलं माही, तुला मी सहजासहजी सोडेन? त्यावेळेला सीमा बोलते, माही तू एवढ्या खालच्या दर्जाला गेलीस, माही तू असं का वागलीस? त्यावेळेला माही बोलते, प्लीज क्यूट आंटी तू तरी माझा विचार कर. क्यूट आंटी मला अक्षय खूप आवडायचा, तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्प बस, अक्षय आवडायचा पण अक्षयचं तुझ्याजवळ लग्न झालं नव्हतं. मी तुला फक्त इथे फक्त आणि फक्त अक्षयसाठी आणलं होतं, कारण अक्षयला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्यासाठी. पण तू जर का माझ्या रमाची जागा घ्यायला निघाली होतीस तर मला तुझी ही गोष्ट पटली नाही. तू असं का वागलीस बोल, मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र माही काहीच बोलत नाही. त्यावेळेला माही बोलते, माझं चुकलं, पाहिजे तर तुम्ही मला माफ करा, पाहिजे तर तुम्ही मला बडबडा, पण प्लीज माझ्या बाजूने उभं तरी राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे. आता मला कळून चुकलंय की सगळेजण कसा विचार करतायत तो. पण खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची माही, आत्ताच्या आता इथून निघायचं. त्यावेळेला सीमा माहीचं थोबाड फोडते आणि माहीला म्हणते, निघ इथून, अगं एक नंबरची खोटारडी निघालीस. त्यावेळेला आजी मोठ्याने ओरडते, सीमा थांब, तू काय वागतेस कळतंय का? अगं या ढोंगी मुलीवरती तू विश्वास ठेवतेस, अगं हीच आपल्याला फसवत असेल तर? त्यावेळेला रमा मात्र पुढे होते आणि रमा बोलते, गप्प बसा आजी, खरंच गप्प बसा. पार्वती आजी, मी या घरासाठी काय नाही केलं, स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही, कायम या घराचा विचार केला, पण तुम्ही मात्र मला कायम निराशाच दिली.
पार्वती आजी, मी अडाणी म्हणून तुम्ही माझा येता जाता अपमान करत राहिलात, पण मी या घराप्रमाणे स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतेय ना. प्रत्येक वेळेला मी या घराप्रमाणे स्वतःमध्ये बदल आणतीये ना, पण तुम्ही मात्र माझा तिरस्कारच करता. तुम्हाला माही शिकलेली मॉडेल असं काही वाटलं म्हणून तुम्ही तिला लगेच या घरची सून बनवलीत आणि तुम्ही मला अक्षयच्या आयुष्यातून हद्दपार केलं. पण शेवटी जोड्या वरूनच बनले बनलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही त्यात मोडू शकत नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, गप्पा बस, मी काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस आणि कितीही काही झालं तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, बस झालं रमा, मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा रमा बोलते, माफ करू का? माफ करू मी तुम्हाला? आणि मी माफ करण्याचा प्रश्नच काय उद्भवतोय? मुळात मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही आणि मला तुमच्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही. खरं सांगायचं तर अक्षय, तुम्ही जरा विचार करा. आज तुमच्यासमोर ही माई आली, तिने चार अश्रू काही डोळ्यातून काढले तर तुम्ही तिला रमा समजलत आणि स्वतःच्या जवळ केलं. पण तुम्ही एकदा तरी विचार केलात अक्षय, माझ्या मनाचं काय झालं असेल? मी न निदान त्या मुलीला संधी तरी दिली असती, पण तुम्ही मात्र स्वतःच्या मनाला समजवलं सुद्धा नाही. तुम्ही या रमाला रमा समजलात आणि स्वतःच्या आयुष्यात आणलं. पण आता काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, बस झालं, मुळात अक्षय माझा नवरा आहे, तुझा नाही. आणि खरं सांगायचं तर तू काय बोलतेस कळतंय का तुला? मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे. तू कितीही काही बोललीस तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला अजिबात जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि रमा बोलते, पुरे झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, पण त्यासाठी मी काही ना काहीतरी नक्कीच करेन. त्यावेळेला मात्र माही मोठ्याने बोलते, आता लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते आणि ती बोलते, काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टी नीट होऊ देणार नाही. अक्षय, तुझा माझ्यावरती विश्वास नसेल पण नीट विचार कर अक्षय, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. प्लीज विचार कर अक्षय, तुझं वागणं योग्य नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, पुरे, खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय कोण योग्य आणि कोण बरोबर ते.
मुळात आता माझा विश्वासच कुणावरती राहिला नाही आणि खरं सांगायचं तर आता विश्वासाचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव रे अक्षय, मी काहीच केलेलं नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, विश्वासाचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मुळात तुम्ही कसे वागताय ना ते मला कळून चुकलंय आणि मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय तू खूप मोठी चूक करतोयस. खरं सांगायचं तर तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. अक्षय, या अडाणी मुलीला घरात आणण्यापेक्षा या मुलीसोबत जर का संसार केलास तर बरं होईल. अक्षय प्लीज. त्यावेळेला अक्षय म्हणतो, नाही, मला कोणाचाही आता विश्वासघात करायचा नाही आहे. आणि एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळेजण मिळून माझ्या रमाला हद्दपार करण्याचा प्रयत्न करताय आणि मी मात्र तुम्हाला ते कधीच होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे झालं आता, आता मला तर कोणत्याच गोष्टीची बोलायची इच्छा नाही. खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीबाबतीत बोलावंसं वाटत सुद्धा नाही. त्यावेळेला अक्षय मात्र खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता पुरे. त्यावेळेला अक्षय रमाकडे बघतो आणि रमाला बोलतो, रमा सॉरी ना गं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.